सांगितलं ते शंभर टक्के आपण सभामंडप करायचं आहे. आपल्या याच्यात आत्ताच्या याच्यात नाही दिला तो दहा लाख रुपयाचा, तर तो दहा लाख रुपयाचे सभामंडप जवळजवळ आपण दीडशे गावात केले, म्हणजे पंधरा कोटी रुपयाचे सभामंडप आपण प्रत्येक गावात करतोय. आणि भविष्यात प्रत्येक गावाला दहा लाख रुपयाचं सभामंडप म्हणजे अडीच गुंठ्याच्या आसपासचं ते सभामंडप होत आहे. काही गावं जे मोठाले गाव आहे तिथं अजूनही मोठ्या प्रमाणात आपण करायला लागलो. चिखलीसारख्या ठिकाणी तीस चाळीस लाख रुपये आपण मंजूर केले. म्हणजे हे जे सभामंडप आपण करायला लागलो त्याचा उद्देश असा की त्या गावातले कार्य त्या गावामध्ये व्हावे, तिथलं गोरगरिबाचं लग्न त्या ठिकाणी व्हावं, त्या गावातला सप्ताहाचा कार्यक्रम असेल तो तिथं व्हायला पाहिजे. मला वाटतं हे सावता महाराजाच्या मंदिराच्या समोर आपला हा कार्यक्रम आहे. इथं नव्वद दहा मधून दहा लाख रुपयाचे ब्लॉक इथं मंजूर आहे, बरोबर ना? ते सुद्धा लवकरात लवकर काम इथं होईल. आतापर्यंत आपण बरेचसे काम इथं केले, जवळजवळ दीड पान आहे, दीड पान भरून काम या केरूळ या गावामध्ये आपण केले. त्याच्यामध्ये काही पांदन रस्ते आहेत, टिंबी मंदिराच्या तिथं वॉल कंपाऊंडचं एक मला सांगितलं होतं वरती, ते पण मंजूर आहे, बरोबर आहे ना? त्याच्यानंतर केरूळ ते शिरी खडीकरण रस्ता, इतर बऱ्याच डीपीएसच्या संदर्भातलं जे तुम्ही सांगितलं ते सुद्धा आपल्याला आंधळे वस्तीचं डीपी असेल किंवा हे असेल, त्या डीपीमध्ये जे आपण पाचशे अडुसष्ट डीप्या मंजूर केल्या त्याच्यामध्ये शंभर टक्के त्याची मंजुरी असेल. तर त्या सगळ्या डीप्या पत्रकारांना सुद्धा मला सांगायचंय, तुमचं हे नाव घेतल्यानंतर खाली पत्रकार लिहिलेलं झालं तेच मी त्याचंच मी उद्घाटन करतो, किंवा जे ज्याची वर्क ऑर्डर झाली. आता काल मी एक वर्क ऑर्डर झाली नव्हती कुठली याची कृषी भवनची प्रमा झाली, टेंडर निघालाय पण वर्क ऑर्डर झाली नाही, मी त्याचा नारळ फोडला नाही. मी ज्या कामाची वर्क ऑर्डर होईल त्याच कामाचा नारळ त्या ठिकाणी फोडतो. उगाच काहीतरी आपण खोटं कुठं सांगत नाही. त्याच्यामुळं ह्या लाईटचे जे प्रश्न आहेत आपल्याला सगळे मिटवायचे. दुसरं सगळ्यात महत्वाचं, केरूळ शिरी रस्ता आपण आता सीएमजीएसवाय मध्ये टाकलाय. आता घ्या दोन दिवसापूर्वी तुम्ही जे मागणी केली की केरूळ ते हे दिवी निमगाव हाही भविष्यात रस्ता आपल्याला करून घ्यायचा आहे. रस्ते, लाईट, पाणी ह्या बाबतीतलं काम आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला सगळीकडे आपण करतोय.
जिथे जिथे बंधाऱ्याच्या साईट होतील त्या त्या ठिकाणी बंधाऱ्याच्या साईट करण्याचा आपण प्रयत्न केला. आता दिवी निमगावमध्ये दोन बंधाऱ्याच्या साईट आपण केल्या, बरोबर ना? दिवी निमगावमध्ये दोन केल्या, डोंगरगणमध्ये झाली, दादेगावमध्ये झाली, त्याच्यानंतर वर घाटा पिंपरी तिथं आपण मोजलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर देवळालीच्या तिथे एक मंजूर आहे, देवळालीच्या खाली एक आपण आता मोजून घेतलंय. माझं असं मत आहे की जेवढेही नदी पात्र आपल्या इकडे त्या नदी पात्रामध्ये पाणी साचलं पाहिजे. दोन गोष्टी आपल्याला सगळ्यात महत्वाच्या आहेत. एक तर पाणी आपल्याला गरजेचं आहे, कारण आपला भाग हा दुष्काळी भाग आहे, आपल्याला बाहेरचं कुठलं तरी पाणी आल्याशिवाय पर्याय नाही. एक पॉईंट अडुसष्ट टीएमसी जे खुंटेफळचं पाणी आहे ते एक वर्षाच्या आत आपल्याला येत आहे. राहिलेल्या चार टीएमसीची मागणी आपण आदरणीय अजितदादांकडे केली आहे आणि लवकरच ते सुद्धा पाणी आपल्या मतदारसंघाला जर आलं तर मी म्हणतो आपल्या मतदारसंघातले चार दोन गावं राहतील वरचे महिंदा मोराळ्याकडचे जे एकदम उंचीवर आहेत, नाहीतर बाकी संपूर्ण तालुका आपला बागायत होऊ शकतो. पाटोद्यासाठी सुद्धा आपण मागणी केली आहे, शिरूरसाठी सुद्धा आपण मागणी केली की शिरूरला सुद्धा आम्हाला पैठणमधून तिथून जर पाणी दिलं, तीस पस्तीस किलोमीटरची पाईपलाईन दिली तर सगळा शिरूर तालुका आणि पाटोदा तालुक्यातला जो घाटाच्या खालचा भाग आहे तो भाग पाण्याखाली येऊ शकतो. आपल्याला पाणी महत्वाचं, पाणी असेल तर आपली कष्ट करण्याची तयारी आहे आणि ते ते पाणी वापरात आणण्यासाठी लाईटची आपल्याला गरज आहे. त्याच्यामुळे आता नऊ सबस्टेशन आपण मंजूर केले, नऊ सबस्टेशन साठ ठिकाणी ऍडिशनल ट्रान्सफॉर्मर आपण मंजूर केले, पाचशे अडुसष्ट ठिकाणी डीपी आपण मंजूर केले. ते सगळं आता काही काळामध्ये आता त्याची टेंडर प्रोसेस चालू आहे. ते टेंडर जर दादेगावला सबस्टेशन आपण मंजूर केलंय, दादेगावचं इथलं जर सबस्टेशन झालं तर ह्या भागाचा सुद्धा लाईटचा प्रश्न मोठ्या प्रमाणात मार्गी लागेल. त्याच्यामुळे जे सबस्टेशन आपण मंजूर केले ते लवकरात लवकर होतील कसे हे आपल्याला बघायचंय. आतापर्यंत आपण पाहिलं की बुवा जे काम आपण आणले ते ग्राउंड पर्यंत आणले, ते काम खाली आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, गावाच्या त्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न केला. आणि भविष्यात आपल्याला ह्या मोठ्या ज्या योजना आहेत आपल्या भागातल्या, म्हणजे पाण्याच्या ज्या योजना आहेत, जे बाहेरून पाणी आपल्याला आणायचे ते सुद्धा भविष्यात आपल्याला करून घ्यायचे. आता तुम्ही पीएससीच्या संदर्भातला इथला जो विषय जो सांगितला तो थोडा थोडा मला अवघड वाटतोय, कारण अंतरही मोजलं जातं. कडा ग्रामीण रुग्णालय, आता कडा जी आहे कड्याचं आता ग्रामीण रुग्णालय होईल, कारण उपजिल्हा रुग्णालय आपल्या याला होतंय, पुढं आष्टीला उपजिल्हा झाल्यानंतर कड्याला ग्रामीण रुग्णालय होतंय आणि कड्याला ग्रामीण रुग्णालय झाल्यानंतर हे हे अंतर कड्याचं जास्त नाही, त्याच्यामुळं भविष्यात इथं तो प्रस्ताव आपल्याला पाठवायला हरकत नाही. आपण प्रयत्न त्याच्यामध्ये करू, आपल्याला प्रयत्न करून आता बीडसांगवी आपल्याकडे मंजूर आहे, त्याच्यानंतर याचं दौलावडगावचं एक मंजूर आहे, पलीकडे मातुरीचं एक मंजूर आहे. आता दौलावडगावचं सुद्धा आपण एक कोटी रुपये त्याला डीएफ डीपीडीसी मधून टाकलेले आहेत आणि ते सुद्धा लवकरात लवकर टेंडर होते, याचाही प्रस्ताव आपण करून आपण त्याला प्रयत्न करू आणि आरोग्याची सुविधा सुद्धा ह्या भागामध्ये झाली पाहिजे यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करू. इतर ज्या बाबी आपण या ठिकाणी मला सांगितल्या त्या शंभर टक्के भविष्यामध्ये आपण सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. यंदा पिकाची परिस्थिती आपली चांगली आहे, पावसाचं प्रमाणही आपल्या भागामध्ये चांगलं आहे. गेल्या चार साडेचार वर्षापासून आपण पाहतोय चांगला पाऊस आपल्या भागामध्ये पडतोय आणि भविष्यात आता तज्ज्ञांचं मत असं आहे की येते दहा वर्ष सुद्धा पाऊस आपल्याला चांगल्या प्रमाणात राहणार आहे. तर पाऊस जर असेल, पाणी असेल तरच सगळ्यांचं समाधान होऊ शकतं. पिकाच्या बाबतीत आता जी पिकाची परिस्थिती आहे, जवळजवळ पिकं काही भागामध्ये पलीकडे आपण जर पाहिलं बीडच्या पलीकडे अतिवृष्टीमुळं बरेचसे पिकं तिकडे गेले, पण आपल्या भागामध्ये अतिवृष्टी फक्त काही भागात झाली. आपल्या भागामधले पिकं आपल्या हाती लागले. आता पाटोद्याकडे सोयाबीनची काढणी मोठ्या प्रमाणात चालू आहे, तिथं जर आता पाऊस सांगितलाय, आता डकांनी परवा सांगितलं की कालपासून हे चार पाच दिवस पावसाचे सांगितले, तर पाऊस झाला तर नुकसान होण्याची शक्यता आहे. तसे आष्टीकडे आता कापूस मागे राहिले म्हणजे तूर आणि कापूस, बरोबर ना, मका सुद्धा आपल्या जवळजवळ निघल्या. तर ते ह्या सगळ्या याच्यामध्ये समाधानकारक सगळं वातावरण आता आपल्या याच्यामध्ये आहे. आणि आत्ताच कालच्या काल जी बैठक आम्ही जे जळगावला उद्घाटन केलं शेतकरी प्रशिक्षण केंद्राचं, तिथं जिल्हा कृषी अधिकारी पण आले होते आणि जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी तिथं आपली आकडेवारी दिली की बा सोयाबीन आणि कापसाचे जे अनुदान आहेत ते आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचे त्यांच्या खात्यावर पडले, पण ज्यांचं राहिलंय त्यांचं केवायसी आहे पण केवायसी दिसत नाही, त्यांना तलाट्याकडून ते फॉर्म भरून घ्यायचे. तलाट्याकडे एक फॉर्म आलाय, आपल्या कृषी सहाय्यकाकडे तो फॉर्म भरून द्यायचा आहे आणि ते पाच हजार रुपये म्हणजे अनुदान त्या लोकांच्या खात्यावर पडायला मदत होईल. दुसरं, शासनाच्या ज्या आत्ताच्या अर्थसंकल्पाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांच्या संदर्भात सुद्धा आपण गावगाव जात असताना त्याचा सुद्धा उल्लेख त्या ठिकाणी करतोय. आत्ताचा जो अर्थसंकल्प झालाय त्याच्यामध्ये माननीय अजितदादा यांनी अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना लोकांच्या उपयोगी पडतील अशा मंजूर केल्या. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना त्यांनी मंजूर केली, त्याच्यातला सुद्धा तिसरा हप्ता काल पडलाय. आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे आष्टी तालुक्यामध्ये काहीतरी साठ ते बासष्ट हजार महिलांनी त्याच्यामध्ये अर्ज केला आहे आणि सगळ्यांच्या तिसरा हप्ता काल पडलाय. ती योजना ही त्या कुटुंबाला ते जे पंधराशे रुपये ते शासनाकडून दिले जातील ते सगळ्या पैशाचा विनियोग त्याच्यामध्ये होईल. त्याच्यामुळं महिलांच्या नावावर जी योजना आहे त्यातला एकही रुपया कुठं वायाला जाणार नाही, ते सगळे पैसे घरामध्ये कारणी लागतील. त्याच्यामुळे ती एक महत्वाकांक्षी योजना आहे. त्याच्यानंतर मागल त्याला सोलर पंपची योजना शासनाने चालू केली, त्याच्यामध्ये सुद्धा पाटील या पुढं, त्याच्यामध्ये सुद्धा तीन एच पी असेल, पाच एच पी असेल, साडेसात एच पी असेल, त्यांना इकडे पुढं एच पी पर्यंतची सोलरची जी योजना आहे त्याचाही लाभ शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. आपण त्याच्यासाठी सुद्धा मागणी शासनाकडे केली पाहिजे. त्याच्यामध्ये ऑनलाईन मागणी करायची, कुठे एक रुपया कुणाला द्यायची गरज नाही. मुलांच्या मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा ज्या योजना शासनाने आणल्या त्याचा सुद्धा लाभ आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. पीजी पर्यंत मुलींचं शिक्षण शासनाने फ्री केलंय, मुलांच्या शिक्षणामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सवलती दिल्या. इतरही बऱ्याचशा ज्या योजना आहेत त्या योजनांच्या आता साडेसात एच पी पर्यंत बिल आपल्याला राहणार नाही.
लाईटचं बिल इथून पुढे आपल्याला येणार नाही, ते सुद्धा एक चांगली बाब आपल्याला झाली आहे. आणि सोलरची जर योजना जर आपण आपल्या याच्यात राबवली तर रात्री अपरात्री आपल्याला दारं धरायची गरज नाही. त्याच्यामुळं त्या ते सुद्धा अर्ज मोठ्या प्रमाणात आपल्या भागामधून झाले पाहिजेत. म्हणून ह्या गाव भेट दौऱ्याचा एक दोन उद्देश याच्यामध्ये आहेत की जे कामं आपण केले ते लोकांपर्यंत नेणं, दुसरं जे लोकांच्या मागण्या आहेत तिथं ते आपल्याकडे घेणं, आणि तिसरं ज्या शासनाच्या योजना ज्या आहेत विविध योजना त्या सुद्धा लोकांपर्यंत पोहोच करणं. या सगळ्या बाबीसाठी हा दौरा आपण काढलेला आहे. आपण आम्हाला इथं बोलवलं किंवा आम्ही आलो तर आपण आमचा जो सत्कार केला त्याबद्दल सर्व.